छत्रपती शिवाजी महाराज जर आज नसते तर त्या सरपंच ताईला जगण्यासाठी औरंगजेबाच्या दरबारामध्ये उभं राहून बॉन्डवरती मुजरे हुजरे करून लिहून द्यावं लागलं असतं. दुर्दैवानं छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जर बॉन्डवरती लिहून मागत असतील तर याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. कारण छत्रपती शिवरायांनी सर्व धर्म समभाव जपला. आज माझ्या सगळ्या महाराष्ट्रातल्या शिवभक्तांना विनंती आहे की आपण देखील सर्व धर्म समभावानं, म्हणजे सगळ्यांनी चाळी माळी महार मांग कुंभार डोंबार मुसलमान ही सगळी लोक एकत्र येऊन त्यांनी शिवजयंती उत्साहात जोमात साजरी करावी. कारण छत्रपती शिवाजी महाराज जर आज नसते तर तुम्हा आम्हाला जगण्यासाठी औरंग्याच्या दरबारामध्ये नाकं घासावी लागली असती, बॉन्ड पेपरवरती लिहून द्यावं लागलं असतं. आणि हे टाळण्यासाठी शिवराजासी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीचं वातावरण जोमात असताना शिवराय मनामनात शिवजयंती घराघरात साजरी करण्याचा संकल्प शिवभक्त करत असताना पाटोदा तालुक्यामधील चुंबळी गावामध्ये शिवजयंती साजरी करण्यासाठी बॉन्डवरती लिहून द्या अशा प्रकारचं वर्तणूक, अशा प्रकारची वागणूक गावातील चुंबळी गावातील सरपंच असलेल्या सरपंच ताईंनी गावकऱ्यांसमोर केलेली आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज जर आज नसते तर त्या सरपंच ताईला जगण्यासाठी औरंगजेबाच्या दरबारामध्ये उभं राहून बॉन्डवरती मुजरे हुजरे करून लिहून द्यावं लागलं असतं. दुर्दैवानं छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जर बॉन्डवरती लिहून मागत असतील तर याच्या इतकं दुसरं दुर्दैव कोणतंही नाही. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आया बहिणींना संरक्षण देण्याचं काम केलं, आज त्याच महाराष्ट्रामध्ये एक सरपंच ताई छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करण्यासाठी बॉन्डवरती लिहून द्या अशा प्रकारे वर्तन करत असेल तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये आजची परिस्थिती ही अराजकतेकडे चाललेली आहे, याबद्दल दुसरं दुमत नाही. छत्रपती शिवरायांनी सर्व धर्म समभाव जमला, जात पात धर्म कधी मानला नाही, परंतु दुर्दैवानं छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आमच्या मनामध्ये किती जातीचं विष पेरलंय हे आज समाजासमोर आलेलं आहे. आज शिवजयंती साजरी करत असताना शिवरायांचा विचार डोक्यात घेऊन जगणं फार महत्त्वाचं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये शिवजयंतीची परवानगी मागण्यासाठी जर तुम्हाला बॉन्डवर लिहून द्यावं लागत असेल तर आपण औरंगजेबाचे वारसदार आहोत की शिवछत्रपतींचे वारसदार आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. मला तर असं वाटतं की सरपंचताई नुसत्या बॉन्डवरती लिहून मागतायत, पण त्यांचा बोलवता धनी दुसरा कुणीतरी असावा. कारण छत्रपती शिवरायांची जयंती साजरी करायला महाराष्ट्रातलीच काय, या देशातली कुठलीच स्त्री नकार देणार नाही, कुठलीच स्त्री बॉन्डवरती लिहून मागणार नाही. चुंबळी गावातल्या सरपंच ताईचा बोलवता धनी कोण आहे हे महाराष्ट्रासमोर येणं गरजेचं आहे. चुंबळीमधल्या घडलेल्या या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवभक्तांना विनंती करतो, शिवजयंती इतकी धूमधडाक्यात साजरी करा की चुंबळीत देखील माझ्या शिवभक्तांना विनंती आहे की चुंबळीमध्ये आजपर्यंत झाली नव्हती एवढी जोमात, एवढी उत्साहात शिवजयंती साजरी करा. कारण छत्रपती शिवरायांना विरोध करणाऱ्या अवलादी जर इथं जन्माला येत असतील तर आज त्यांना धडा शिकवणं गरजेचं आहे. परंतु दुर्दैवानं या महाराष्ट्रामधल्या सगळ्या सगळ्या जाती धर्मातील शिवभक्तांना मला विनंती करायची आहे की छत्रपती शिवरायांनी जीवाचं रान केलंय, मावळ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली आहे, तेव्हा स्वराज्य घडलंय, तेव्हा महाराष्ट्र उभा आहे. आज महाराष्ट्राची आपण जी प्रगती पाहतोय ना, त्या प्रगतीला सुरुवात करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे, हे विसरून चालणार नाही. छत्रपती शिवरायांची जयंती महाराष्ट्रातच नाही, देशात नाही, तर जगात साजरी होते. उगीच म्हणत नाहीत नाहीत जगाला भारी. 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरी करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.